बैठक झाली आहे. अजित पवार प्रथमच पालकमंत्री म्हणून येथे या ठिकाणी आले होते. काय नेमकं बैठकीत
अजितदादा असल्यामुळं बैठकीमध्ये शिस्तपणा होता आणि अजितदादांनी आश्वासन सुद्धा दिलंय, जिथं जिथं विकास निधी लागेल कुठेही कमी पडून देणार नाही, तुझ्या भाऊ आम्ही करणार नाही.
काय नेमकी तुम्ही मागणी केली होती? तुमच्या मागणीवर कशा पद्धतीने अजित पवार यांनी?
अजितदादांना पत्रही दिलं आहे, भरपूर मागण्या तिथे केलेल्या आहे. पण जो बीड नगरपालिकेचा महत्वाचा जो विषय होता की आज सुद्धा मुबलक पाणी असून सुद्धा 15 दिवसाला आपल्याला पाणी येतंय. 25 MLTची योजना जी मंजूर आहे, फक्त 20 कनेक्शन जोडलं नाही म्हणून आपल्याला आज 15 दिवसाला पाणी येतं. तर त्या विषयावर दादांनी त्याही विषयावरती चर्चा केली आणि लवकरात लवकर निर्णय करून येणाऱ्याच काळामध्ये 2-3 दिवसाला आपल्याला पाणी भेटेल.
अजित पवारांनी सकाळच्या बैठकीमध्ये सगळ्यांनाच सूचना केल्या आहेत की कुठलाही प्रकारचा गैरप्रकार मी खपवून घेतला जाणार नाही.
सज्जड दम त्यांनी प्रशासनासह कार्यकर्त्याला पण दिलेला आहे.
सज्जड दम त्यांनी यावेळी भरलाय. हा, कसं पाहता याकडे?
नाही नाही, शिस्तता अजितदादा हा म्हणल्यावर शिस्तपणा येणारच आणि त्या पद्धतीने जे काही करतात ते आता गरज आहे.
विशेष करून खंडणी कुणी जर मागितली तर त्यावर मोक्का आम्ही लावणार असं दादा स्पष्ट सकाळी म्हणाले.
हो, दादांनी स्पष्ट आज बैठकीत सुद्धा सांगितलं, डीपीडीसीच्या बैठकीमध्ये सुद्धा जो बीड जिल्ह्याचा विषय पूर्ण मीडियावरती चालू आहे, त्या विषयाला धरून ते असं म्हणले की जे कोणी गुन्हेगार असतील त्याला कारवाई होणार
भैया, काय पेनड्राईव्ह देण्यात आले का दादांना?
नाही. मी काय, मी लवकर निघालो होतो माझ्या मुलाचं फेअरवेल असल्यामुळे, आणि आता काय कुणी दिलंय ते मला माहिती नाही.
Thank you.